नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजपासून टेट परीक्षा 2025चे पेपर सुरू झालेले आहेत. मित्रांनो, आज आपण पहिल्या शिफ्ट, दुसऱ्या शिफ्ट आणि तिसऱ्या शिफ्टमध्ये पेपर कशा पद्धतीने पेपरमध्ये कशा पद्धतीने प्रश्न आले होते या ठिकाणी सविस्तर अनालिसिस करणार आहोत. एकंदरीत 2022च्या तुलनेने आजचा हा जो पेपर आहे मित्रांनो, हा सोपा होता असं या ठिकाणी मुलांची प्रतिक्रिया मिळत आहेत. त्यासाठी ॲक्युरेसी ठेवून प्रश्न सोडवावेत, पुढे गेले तर जास्तीत जास्त 150 प्रश्न सॉल्व्ह झालेले आहेत. म्हणजे काय, जे प्रश्न इझी होतात, ठीक आहे, जे प्रश्न इझी होते ते प्रश्न आधी सोडवले आणि त्याच्यानंतर आपण जर हार्ड क्वेश्चन सोडवायला गेलो तर जास्तीत जास्त 150 प्रश्न आपल्याला त्या ठिकाणी सोडवता येत आहेत असं मुलांची कमेंट्स येत आहे मित्रांनो. ठीक आहे, त्यासाठी सर्वांनी आपला हा जो सेशन आहे शेवटपर्यंत पाहायचा आहे, कशा पद्धतीने प्रश्न विचारले होते. बघा, आजचे शिक्षक भरतीचा पहिला शिफ्ट, दुसरा शिफ्ट आणि पहिल्या शिफ्टमध्ये कोणते प्रश्न विचारले होते, सरासरी तिन्ही शिफ्टमध्ये सारखेच प्रश्न आपल्याला पाहायला मिळालेले आहेत मित्रांनो. ठीक आहे, तर बघा 2022 ला जी काही टेटची परीक्षा झाली होती त्यामध्ये जो पॅटर्न होता त्या पॅटर्नपेक्षा हा जो पॅटर्न आहे समजा 2025चा टेटचा, तर यामध्ये थोडासा चेंजेस आहे मित्रांनो. म्हणजेच प्रश्नाची जी लेवल आहे ती थोडीशी काय आहे तर सोपी आहे. ओके, तर बघूया सर्वात आधी मानसशास्त्र विषय. ठीक आहे, आपण मानसशास्त्र या विषयावरचे भरपूर लेक्चर घेतलेले आहे आणि सर्वांचे कमेंट्स येत होते की एवढे सोपे प्रश्न परीक्षेला विचारत नाही, परंतु मित्रांनो या टेटमध्ये आपल्याला मानसशास्त्रावरचे प्रश्न जसे की आपण आपल्या या चॅनलमध्ये शिकवलेले आहेत त्याच पद्धतीचे क्वेश्चन पाहायला मिळालेले आहेत. ओके, तुम्ही जर बघितलं नसेल तर बघू शकता मित्रांनो, आपण मानसशास्त्रावर सरासरी अभियोग्यता म्हणजेच काय तर या ठिकाणी शिक्षकाचे वर्तन यावर जास्त भर दिले गेलेले प्रश्न विचारले होते. ठीक आहे, आपण अभियोग्यता, त्यांच्या शिक्षकाचे वर्तन, विद्यार्थ्यांची जी गरज आहे त्याच लेवलचे प्रश्न आपण घेतलेले आहेत. ठीक आहे, तुम्ही बघू शकता आपल्या चॅनलमध्ये व्हिडिओज अवेलेबल आहेत मित्रांनो. मानसशास्त्रावर जवळपास 15 लेक्चर आहे, 15 त्रिक 25 450 ते 500 प्रश्न आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत, तुम्ही पाहू शकता. ठीक आहे, तर मानसशास्त्रावरती सोपे प्रश्न होते असं मुलांचे कमेंट आहे मित्रांनो. त्याच्यानंतर रिझनिंगवर येऊया. आता बघा, रिझनिंगवर म्हणजेच बुद्धिमत्ता हे 80 मार्क्ससाठी आला होता. ओके, मग यामध्ये बघा इनइक्वॅलिटीवरचे आपण जवळपास 4 लेक्चर घेतलेले आहे आणि अतिशय सोपं जो काही टॉपिक असेल तो इनइक्वॅलिटी आहे मित्रांनो. ठीक आहे, 4 क्लास आपल्या या चॅनलमध्ये अवेलेबल आहे, तुम्ही बघू शकता. एकदा जर आपला क्लास बघितला तुम्ही इनइक्वॅलिटीवरचा तर तुम्ही आयुष्यभर इनइक्वॅलिटी विसरणार नाही मित्रांनो. ठीक आहे, बघा 5 ते 6 प्रश्न इनइक्वॅलिटीवरती विचारले होते. त्याच्यानंतर सिलोगिझम याच्यावरती 5 ते 6 प्रश्न परीक्षेला आले होते. त्याच्यानंतर बघा मित्रांनो ब्लड रिलेशन, नातेसंबंध, नातेसंबंधावर 3 प्रश्न होते. ओके, त्याच्यानंतर कोडिंग डिकोडिंग, कोडिंग डिकोडिंगवरती 5 प्रश्न विचारले होते. सरासरी पॅटर्न जो पूर्वी होता तोच पॅटर्न या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत होता मित्रांनो. ठीक आहे, त्याच्यानंतर अल्फाबेटिकल न्यूमरिक सिरीज, ठीक आहे, अल्फा न्यूमरिक सिरीज यावरचे प्रश्न होते. डायरेक्शन, दिशावरचे 3 प्रश्न आपल्याला पाहायला मिळाले. सिटिंग अरेंजमेंट, सिटिंग अरेंजमेंटमध्ये सर्कल, जसे की आपण बघतो मित्रांनो, बघा अशा पद्धतीने सर्कलमध्ये सेटिंग अरेंजमेंट आपल्याला कशा पद्धतीने बसवायचे. जर सपोज 8 जण असेल तर अशा पद्धतीने सर्कलमध्ये 8 जणांची सेटिंग अरेंजमेंटवरचे प्रश्न आले होते. ओके, त्याच्यानंतर लिनियर, म्हणजेच या ठिकाणी तुम्ही बघू शकता एका रेषेत अशा पद्धतीने लिनियर आणि याच्यामध्ये सेटिंग अरेंजमेंट बसवायची होती. ओके, अशा पद्धतीचे 2 आपल्याला टाईप पाहायला मिळाले सेटिंग अरेंजमेंटमध्ये. त्याच्यानंतर मित्रांनो पझल, पझलवरती बघा डे पझल म्हणजे दिवसांवर आधारित पझल होता आणि त्याच्यानंतर फ्लोअर बॉक्सवरती किंवा आपण त्याला म्हणणार फ्लोअरवरती, ठीक आहे, पझल आली होती. त्याच्यानंतर मिसलेनियस 2 प्रश्न याच्यावरती आले होते. ठीक आहे, त्याच्यानंतर नॉन व्हर्बलचे 10 प्रश्न होते मित्रांनो, नॉन व्हर्बलवरती 10 प्रश्न. त्याच्यानंतर क्रिटिकल रिझनिंगवरती 5 प्रश्न आणि सर्वात महत्त्वाचा आणि अतिशय सोपा टॉपिक जर असेल तर ॲड्रेस मॅचिंग. ठीक आहे, याच्यावरती 10 ते 15 प्रश्न, ॲड्रेसवर जास्त प्रश्न विचारले होते असं मुलांचे कमेंट येत आहेत. ठीक आहे, हे एवढे प्रश्न आपल्याला करून जायचा आणि मॅथ पण थोडासा इझी होता असे सांगत होते मित्रांनो. ठीक आहे, 30 मार्क्ससाठी मॅथ होतं, त्याच्यामध्ये बेरीज, त्याच्यानंतर वजाबाकी, गुणाकार, भागाकार, वर्ग समीकरणे आणि अंकगणितावरचे जास्त प्रश्न होते. ठीक आहे, आता हे अतिशय सोपे आहे, बेसिक क्वेश्चन आहे, तर याच्यावरती तुम्हाला प्रॅक्टिस करून जायचं आहे. त्याच्यानंतर मराठी व्याकरण, आता मराठी व्याकरणावरचे पण सोपे प्रश्न होते. बघा वचनवरती होतं, वाक्यरचनावरती होते. त्याच्यानंतर योग्य वाक्य म्हणजेच वाक्य एखादा पॅसेज असेल त्याच्यामध्ये शब्द ॲड करणे. त्याच्यानंतर लिंगवरती प्रश्न होते. ठीक आहे, समानार्थी विरुद्धार्थी आणि gk विशेष म्हणजे काय मित्रांनो तर GKवरचे एकही प्रश्न पाहायला मिळालेला नाही आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने एकंदरीतरित्या आपल्याला या ठिकाणी आजच्या या 27 तारखेला जो काही पेपर झालेला आहे टेट, तर त्यामध्ये ठीक आहे, TAIT TET 2025मध्ये अशा पद्धतीने प्रश्न विचारले गेलेले आहेत मित्रांनो. ठीक आहे, तर आता पुढच्या जे काही शिफ्टमध्ये किंवा उद्यानंतर ज्यांचे काही पेपर असतील त्यांना पेपरसाठी शुभेच्छा. ठीक आहे, भेटूया समोरच्या सेशनमध्ये मित्रांनो. धन्यवाद.